नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई व हमाल या पदासाठी TCS पॅटर्न नुसार सर्व प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. सेम अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत. परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? दीपंकर दत्ता, नितीन आर बोरकर, धनंजय. या ठिकाणी योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, देवेंद्र कुमार उपाध्याय हे महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश आहेत. या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश आहेत धनंजय चंद्रचूड. दुसरा प्रश्न पाहूया. स्वातंत्र्योत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय किती होते? पंचवीस वर्षापेक्षा जास्त, एकवीस वर्षापेक्षा जास्त, अठरा वर्षापेक्षा जास्त, तीस वर्षापेक्षा जास्त. या ठिकाणी स्वातंत्र्य झाल्यानंतर प्रारंभी भारतात मतदानासाठी हे सुरुवातीचं वय होतं पंचवीस वर्षापेक्षा जास्त. त्यानंतर मतदानासाठी अठरा वर्षापेक्षा जास्त वयाची मर्यादा केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? रेल्वे वाहतूक, सागरी मार्ग, हवाई, रस्ते वाहतूक. या ठिकाणी सर्वात जास्त भारतामध्ये पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त सागरी मार्गाने या ठिकाणी परकीय व्यापार होतो. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग, नंदुरबार, मुंबई शहर, मुंबई उपनगर. या ठिकाणी सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई शहर. पुढचा प्रश्न पाहूया. तू ही कविता पाठ कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ काय होतो? स्वार्थ, आज्ञार्थ, संकेतार्थ, विद्यार्थ. या ठिकाणी योग्य उत्तर होईल आज्ञार्थ, म्हणजे या ठिकाणी आज्ञा केलेली आहे की तू ही कविता पाठ कर. प्रश्न सहावा, महाराष्ट्र हा टिंबटिंबचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे. हा I B एफच्या अहवालानुसार या ठिकाणी विचारलेला आहे. ऊस, गहू, तांदूळ, जूट. या ठिकाणी महाराष्ट्र हा सर्वात जास्त ऊसाचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे. म्हणजे महाराष्ट्रात सर्वात जास्त उत्पादन हे ऊसाचं घेतलं जातं. पुढचा प्रश्न, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात टिंबटिंब जागा आहेत. दोनशे पन्नास, पाचशे पंचेचाळीस, दोनशे अडतीस, पाचशे पंचावन्न. या ठिकाणी वरिष्ठ सभागृह म्हणजे या ठिकाणी राज्यसभा विचारलेला आहे. राज्यसभेमध्ये दोनशे पन्नास सदस्य असतात, दोनशे अडतीस हे निवडून येतात आणि बारा राष्ट्रपती नामनिर्देशित करत असतात. टोटल दोनशे पन्नास सदस्य असतात. पुढचा प्रश्न पाहूया. सध्या भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया कोण आहेत? दीपंकर मिश्रा, राजीव कुमार, रंजन गोगोई, डी वाय चंद्रचूड. आपण आधीच प्रश्न पाहिलेला आहे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल डी वाय चंद्रचूड हे सध्या भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश आहेत. खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राचा कणा म्हणून ओळखली जाते? विंध्य पर्वतरांग, सह्याद्री पर्वतरांग, सातपुडा, अन्नामलई. या ठिकाणी योग्य उत्तर होईल सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्राचा कणा म्हणून ओळखली जाते. प्रश्न दहावा, भारतीय राज्यघटनेच्या टिंबटिंब कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकण्यात येते. अनुच्छेद अठ्ठावीस, अनुच्छेद एकसष्ट, अनुच्छेद पन्नास. आणि योग्य उत्तर होईल अनुच्छेद एकसष्ट, म्हणजे राष्ट्रपतीवरती महाभियोग कलम एकसष्ट नुसार लावता येतो, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर होईल अनुच्छेद एकसष्ट, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न अकरावा, निळा सावळा झरा वाहत आहे विशेषण हो का असतो. झऱ्याबद्दल विशेष माहिती निळा सावळा हा शब्द सांगतो, म्हणून या ठिकाणी विशेषण होईल निळा सावळा, पर्याय क्रमांक दोन. आणि क्रियापद होईल आहे. भारतातील सर्वात मोठे जूट उत्पादन टिंबटिंब येथे आहे. गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या ठिकाणी योग्य उत्तर होईल पश्चिम बंगाल येथे सर्वात जास्त जूट उत्पादन आहे, म्हणजेच त्या ठिकाणी तागाचे सर्वात जास्त उत्पादन घेतले जाते. पुढचा प्रश्न, एजवाल ही टिंबटिंब या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे. नागालँड, अंदमान निकोबार बेटे, मिझोरम, दादरा नगर हवेली या ठिकाणी योग्य उत्तर होईल मिझोरम. कोहिमा ही नागालँडची राजधानी आहे. दादरा नगर हवेलीची सिल्व्हासा ही राजधानी आहे आणि अंदमान निकोबार बेटेची पोर्ट ब्लेअर ही राजधानी आहे. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, पुणे, नाशिक, सातारा या ठिकाणी योग्य उत्तर होईल अहमदनगर. सोळाशे शेहेचाळीस कळसुबाई शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. पुढचा प्रश्न पाहूया, भारतात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशाची नेमणूक कोण करते? पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल, कायदा व न्यायमंत्री. उच्च न्यायालयाची न्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात. खूप जणांच्या मनात असा प्रश्न होतो की राज्यपाल करू शकतात, पण खूप जणांचे उत्तर चुकते. हाच असाच ट्रिकी प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला जाणार, म्हणून तयारी योग्य करा. मित्रांनो, या ठिकाणी शिपाई व हमाल तसेच लिपिक या पदाच्या पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. सोबतच टी सी एस पॅटर्ननुसार सराव टेस्ट पेपर टोटल तीस प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला पाठवण्यात येणार आहेत. तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी तीस सहासष्ट अडुसष्ट झिरो चार या नंबरला व्हॉट्सअप करायचंय. या ठिकाणी तुम्हाला सर्व पी डी एफ स्वरूपात प्रश्नपत्रिका पाठवल्या जातील.
धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.